खूप दिवसानंतर आम्ही तिघे पण सोबत आलोय खाली.
चल म्हणते.
मंदिराला खूप छान कलर दिलाय ना.
मला खास मला फोन आलता त्याचा.
कुणाचा? दोन दिवसांनी मस्त मोठा कार्यक्रम आहे इथे कलशारोहणाचा.
हम्म, मूर्तीची प्राण प्रतिष्ठा आणि कलशारोहण आणि शिवजयंती.
आणि कोण येणार आहे?
शंकर मा नाही, शंकर महाराज नाही, अं, पुरुषोत्तम महाराज पाटील त्यांचं एक कीर्तन आहे आणि दुसऱ्या दिवशी आळंदकर महाराज म्हणून आहे त्यांचं एक आणि महाप्रसाद आहे.
पुरुषोत्तम महाराज पाटील. हां, हे छान केलंय ना फार, मला खूप आवडला.
हम्म.
खुश का खुश?
दक्षा ब्ल्यू ग्रीन तुला दिसत.
आता बॅलन्स होतं त्याला ना. फर्स्ट टाइम आणलं होतं त्यावेळेस बॅलन्स नव्हतं करता येत, रडायचा घाबरायचा.
चल जेवण करायला जाऊ आता. जेवण करून येऊ.
चल बाबू आता. अय्या. चल ना आता, चल ना, तुला यायचंय ना माझ्यासोबत? बच्चू
झोपू मी
तिथे झोपायचं नसतं त्याच्यात,
झोपायचं नाही, सगळ्यांनी पाय ठेवले.
झोपलो का मी?
लय खराब होते तुझे केस.
कपडे खराब होतील, केस खराब होतील.
आयो.
अय्यो, लागलं का? तोंडावर पडला ना? येऊ द्या बाळाला, दोघे मिळून खेळा. हा थांब थांब, तिला येऊ दे.
थांब थांब, दीदीला येऊ दे, थांब रे.
ए तिच्या अंगावर नको. ए, तिच्या अंगावर. बाबू तू पण तू पण अशी उभी राहा. हा दादाला पकड, हा पकड दादाला.
अरे उड्या नको मारू.
मारू दे तिला, पकड पकड.
पडशील खाली.
तू तिचा हात पकड, असा हात पकड. हा दादाचा हात पकड, दादाचा हात पकड. विहान विहान तिच्या अंगावर नको. लागेल लागेल दिदूला.
उठ.
काय हात बघ तिचा, हात बघ, हात बघ, हात बघ. हम्म, बस आता, चला या बाहेर या. चल जेवायला द्यायचं आता आपल्याला. हम्म, चल.
बाहेर ये.
हो चल.
बाहेर ये नाही म्हणून. आय.
विहान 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 थांब, तिला बॅलन्स नाही होतोय अजून. तिचा हात बघ, हात बघ तिचा. तिला बघ, तिला बघ, तिला लागेल. छोटी वाटते ना त्याच्यापेक्षा.
उतरू.
ए चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल.
आता आता मी
हा थांब, एक एक जण बसवा तिला, बसवा तिकडून. बसता येते का पण तिला?
आधी मला
थांब थांब,
थांब, दीदीला बसू दे.
बस.
तिला तुम्ही उचलून ठेवा ना तुम्ही.
थांब, मी बसवतो, थांब, सोड.
हम्म, हळू जा.
यो.
चला आता, चला आता आल्यावर परत खेळूया. चल बच्चू, बास दीदी, बास.
उतर व्या.
अजून
उतर.
तुला जेवायचं.
हा उतर.
हं, तिला तिला उतरव.
हम्म, उतर आता.
चल विहान आता.
हम्म, चल रे.
कोणाला ओरडले?